नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. दोन चिमुकल्यांसमोरच त्यांच्या वडिलांची बोटं छाटली आणि नंतर धारदार शस्त्रानं हातावर आणि मानेवर वार करण्यात आले. ही थरकाप उडवणारी घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली असून सय्यद इम्रान शफीक असं या हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. छत्रपती संभाजीनगरच्या रेल्वे स्टेशन लगतच्या सिल्क मिल कॉलनी भागात ही घटना घडली आहे. सय्यद इम्रान शफीक हे आपल्या 3 आणि 13 वर्षाच्या दोन मुलांसह रिक्षांमधून जात असताना अचानक एक भरधाव कार रिक्षाला आडवी आली. या कारनं रिक्षाला थांबवलं. कारमधून उतरलेल्या 5 ते 6 जणांनी शफीक आणि त्यांच्या मुलांना रिक्षातून ओढून बाहेर काढलं. कुणाला काहीही कळायच्या आत आरोपींनी निष्पाप मुलांसमोर शफीकवर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. शफीक यांनी स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला, मारेकऱ्यांच्या हातातला चाकू ओढण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याच वेळी आरोपींनी शफीकची बोटं छाटली. त्यानंतर उजव्या हातावर आणि मानेवर वार करत त्यांचा खून केला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या शफीक यांना ओव्हरब्रिजच्या खाली टाकून हल्लेखोर पसार झाले. अतिरिक्त रक्तस्रावामुळे शफीक यांचा जागेवरच मृत्यू झाला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या वडिलांचा मृतदेह पाहून दोन अल्पवयीन मुलं भयभीत झाली. दरम्यान ही हत्या गॅस व्यवसायातील वैरातून झाली असल्याचं सांगितलं जात आहे. व्यवसायातील शत्रुत्व हेच या हत्येमागचं कारण असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. तर या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आरोपी हा सराईत गुंड असून त्याच्या विरुद्ध अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यामुळेच पोलिसांनी तातडीनं तपास करून 9 तासांच्या आत तीनही आरोपींना अटक केली आहे. तर उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.